नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले Typing Era या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन कन्सेप्ट क्लिअर करणार आहे. एक म्हणजे बॅकस्पेसचा आणि दुसरा जोडाक्षर करताना अर्ध अक्षर कसं करायचं. तर सुरुवातीला बॅकस्पेसबद्दल बोलतो. आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये बॅकस्पेस अलाउ असतो का? तर हो, बॅकस्पेस अलाउ असतो. आणि बॅकस्पेस हे तुमच्या कीस्ट्रोकमध्ये काउंट होते का? तर नाही, बॅकस्पेस हे तुमच्या कीस्ट्रोकमध्ये काउंट होणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बॅकस्पेस हा कधी वापरावा, तर तुमचा जो करंट शब्द सुरू असतो त्या करंट शब्द जर तो चुकला तुमचा टाईप टाईप करत असलेला शब्द आणि ते तुमच्या लगेच लक्षात आलं तर तिथल्या तिथले तुम्ही करेक्ट करू शकता. आणि फार एक दोन लाईन पूर्वीचा जर शब्द चुकलेला आणि तो नंतर तुमच्या लक्षात आला की हा शब्द चुकलेला आहे, तर अजिबात तो तुम्ही दुरुस्त करू नका. करता येतो पण करू नका. पण त्याची करण्याची पद्धत कशी आहे नेमकी, तर त्याची पद्धत आहे तुम्हाला पूर्ण त्या लाईनपर्यंत खोडत जावं लागते आणि मग नंतर तो शब्द करेक्ट करावा लागते आणि परत टाईप करावं लागते समोरची लाईन. तर असं काही तुम्ही फायनल स्किल टेस्टमध्ये करू नका. आणि आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये नेव्हिगेशन नसतो, म्हणजे तुम्हाला त्या अक्षरापर्यंत पोहोचण्यासाठी कुठलाही कर्सर त्या पॅसेजमध्ये ॲक्टिव्ह नसतो. तर म्हणून शक्यतोवर शक्यतोवर नाही तर तुम्ही करंट शब्द हाच बदलावा बॅकस्पेसचा वापर करून. आणि याच्यानंतरचा कन्सेप्ट म्हणजे जोडाक्षर करत असताना, जोडाक्षर लिहित असताना मराठीमध्ये अर्ध अक्षर कसं होते, तर तुम्हाला माहिती आहे की अर्ध अक्षर हे शिफ्ट की न होते, पण काही अक्षर असे असतात की ते शिफ्ट की दाबून अर्धी होत नाहीत. तर त्यासाठी काय करावं, तर त्यासाठी तुम्हाला दोन कीचा वापर करावा लागेल, शिफ्ट आणि अधिकच्या चिन्हाची की, म्हणजे शिफ्ट आणि प्लस की हे प्रेस करून पहिल्यांदा अक्षर टाईप करायचं. उदाहरणार्थ य किंवा ळ अक्षर ही शिफ्ट कीनं अर्धी होत नाही, तर त्यासाठी य टाईप करायचं, त्यानंतर शिफ्ट प्लस शिफ्ट आणि प्लसची की प्रेस करावी, त्यानंतर ते य हे अक्षर अर्ध होईल आणि त्यानंतर जो जोड अक्षर असेल ते टाईप करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये दोन कन्सेप्ट बघितले. तर आपली जी टायपिंग सिरीज आहे, म्हणजे टायपिंग टिप्स या नावाने जी व्हिडिओ सिरीज सुरू आहे, याच्यामध्ये आपण काय करत आहे, तर आयोगाच्या स्किल टेस्ट संबंधित सगळी बारीक बारीक ज्या अडचणी तुम्हाला येत आहेत, बारीक बारीक जे कन्सेप्ट आहेत ते आपण क्लिअर करत आहे. आणि याच्यानंतर आपण ॲक्च्युअल टायपिंग कशी करायची, हात कुठे ठेवायचा कीबोर्डवर, इथूपा इथपासून तर ॲडव्हान्स लेवल पॅसेज पॅसेजपर्यंत कसं जायचं, इथपर्यंत आपण सर्व व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून कंप्लीट करूया. घाई करू नका, हळूहळू हळूहळू प्रोग्रेस करा, अजिबात घाई करू नका. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करेल. अगदी फायनल तुमची स्किल टेस्ट जेव्हा असते त्याच्या आदल्या दिवशी कुठले मा मास्टर लेसन टाईप करायचे, किती पॅसेज मारायचे आणि जर तुमची संध्याकाळची शिफ्ट असली तर त्या दिवशी नेमकं काय करायचं हे सुद्धा मी माझ्या शेड्यूलमध्ये व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून सांगेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ह्या सबस्क्रिप्शन, लाईक आणि शेअरमुळे माझ्यातली जी ऊर्जा आहे ती गुणिला दोन होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.